नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आमदार प्रवीण दरेकर स्वयंपुनर्विकासाचे शिल्पकार हेच आहेत. खऱ्या अर्थाने प्रवीण दरेकर आणि मुंबई बँकेमुळे स्वयंपुनर्विकास योजनेला मुंबईत चालना मिळाली, असे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. चारकोप येथील स्वयंपुनर्विकास झालेल्या श्वेतांबरा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचं उद्घाटन आणि चावी वाटप सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी आमदार प्रसाद लाड, आमदार अतुल भातखळकर, आमदार चित्रा वाघ, आमदार निरंजन डावखरे, आमदार विजयभाई गिरकर, माजी खासदार गोपाळ शेट्टी, मुंबईचे बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे असे अनेक आमदार उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, सभासद, कार्यकर्ते, पत्रकार, मान्यवर देखील उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.